अस्सल बियाणे भारतीय जनता पार्टीमध्ये नाहीत तर ते शेतकऱ्यांना काय देतील? उद्धव ठाकरे यांचा नरेंद्र मोदीवर घणाघात. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड, आज दिनांक 19 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची कुटुंब संवाद यात्रा नांदेड येथे संपन्न झाली. यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले की, शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला का? शेतीमालाचे भाव दुप्पट झाले आहेत का? व अस्सल बियाणे मोदी सरकार देत आहे का? भाजपाकडे अस्सल बियाणे नाही तर ते तुम्हाला काय देतील? पुढे बोलताना ठाकरे म्हणाले की, मोदींच्या नावावर महाराष्ट्रात मतदान मिळणार नाही तर ते ठाकरे या नावानेच मिळेल, म्हणून ठाकरे घराण्यातील व्यक्तीला सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आणि माझी जनता सक्षम आहे, अशी टीका त्यांनी ठाकरे शैलीत मोदीवर केली. पहा Neta Nagri Newsचे सविस्तर वार्ता.
तर हा जो काय खोटारडेपणा आहे, सारी गोष्ट इकडे इथे आता मला कल्पना नाही, शेतकरी आले असतील, त्यांचे काही प्रतिनिधी असतील, विचारा शेतकऱ्यांना पीक विमा योजना मिळाले का? नाही मिळालेले. आपत्ती काळातली मदत मिळाले का? बरं, जे मोदीजी बोलले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करीन, झालंय का? लागवडीचा खर्च वाढला की नाही वाढला? वाढलं ना. खत वाढलं की नाही वाढलं? बियाणं तरी अस्सल मिळतं का? अरे अस्सल बियाणं भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणं सगळं बोगस आहे, सगळे बाजूने बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहेत. आणि